वाहतूक महिला पोलीस कर्मचारी कारवाई टाळण्यासाठी लाच घेताना हा प्रकार एका कॅमेऱ्यात कैद. वाहतूक पोलीस कर्मचारी महिलेने कारवाई टाळण्यासाठी लाच घेण्यासाठी वेगळीच शकल लढवली. हा प्रकार एका कॅमेऱ्यात कैद झाला आहे. पिंपरी बाजारपेठेतील रस्त्यावर एक तरुणी या महिला वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याच्या खिशात पैसे ठेवतानाचा व्हिडिओ जोरदार व्हायरल झाला. पुण्यात गुन्हेगारांची झाडाझडती, कोम्बिंग ऑपरेशनद्वारे पंचावन्न जणांना अटक. वाहतूक पोलीस कर्मचारी महिलेने कारवाई टाळण्यासाठी एका तरुणीकडून लाच स्वीकारली. एवढेच नव्हे तर लाचेचे पैसे पॅन्टच्या पाठीमागच्या खिशात ठेवण्यास तरुणीला सांगितले. दरम्यान हा सर्व प्रकार रस्त्याकडेला असलेल्या इमारतीमधील मुलांनी मोबाईलमध्ये चित्रित केला. हा व्हिडिओ शहरात जोरदार व्हायरल झाला. पिंपरीच्या शगुन चौकातील हा व्हिडिओ असल्याची माहिती मिळाली आहे. या प्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या व्हिडिओची दखल घेतली आहे. व्हिडिओत दिसणाऱ्या कर्मचाऱ्याची चौकशी करून कठोर कारवाई केली जाईल असे सांगितले. सहसंपादक इलाही मुलाणी.